महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मी सर्वप्रथम माझ्या अलिबाग शहराच्या सर्व मतदार आणि नागरिक बंधू भगिनींचे मनापासून आभार मानते की मला उपनगराध्यक्ष पदापर्यंत जाण्याची संधी शहरवासियांनी दिली. याचं श्रेय मी माझे आदरणीय नेते जयंतभाई पाटील, शहरातील माझे नेते प्रशांतजी नाईक आणि संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे तालुका चिटणीस माझ्या पक्षाचे सन्माननीय सुरेशदादा घरत आणि सर्वच पदाधिकारी आणि मतदार बंधू, कार्यकर्ते बंधू भगिनींना देते. खरं तर माझ्या माहितीप्रमाणे अलिबाग शहरामध्ये दुसऱ्यांदा उपनगराध्यक्ष एकाच व्यक्तीकडे जाणं ही पहिलीच घटना असावी किंवा पहिलीच वेळ आहे. आज हे उपनगराध्यक्षपद घेत असताना मनस्वी आनंद होत आहे की एका पदाच्या माध्यमातून शहरामध्ये असणाऱ्या विविध समस्या सोडवण्याची पुन्हा एकदा जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. शहराला विकासाचं नर नवे पर्व देत असताना निश्चितपणे सन्माननीय अध्यक्षा अक्षया नाईक आणि उपनगराध्यक्ष म्हणून आणि विशेषतः दोघीही महिला म्हणून महिला सबळीकरणावर आमचा भर असेल. या शहरामध्ये आमच्या महिला भगिनी, मग ती भाजी विक्रेती असेल, मच्छी विक्रेती असेल किंवा मग एखाद्या मोठ्या पदावर असणारी अधिकारी असेल, परंतु निर्भीडपणे वावरण्याची शहरामध्ये आणि शहरामधल्या प्रत्येक नागरी समस्येमध्ये ते सोडवण्यामध्ये त्या महिलेचीही जबाबदारी किंवा त्या महिलेबरोबर आम्ही काम करण्याची मनस्वी तयारी ठेवून आम्ही या शहरामध्ये काम करणार आहोत. मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानते आणि निश्चितपणे माझी सेवा ही चांगल्या प्रकारे देण्याचा मी प्रयत्न करेन अशी ग्वाही देते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.